नमस्कार, सोनल्स किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला रेशनच्या तांदळापासून चांगला कुरकुरीत असा पेपर डोसा बनवून दाखवणार आहे. छान असा हा कुरकुरीत होतो आणि खायला देखील खूप छान लागतो. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर चला आपण सुरुवात करूया कुरकुरीत पेपर डोसा बनवायला. मी हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर रेशनचा तांदूळ थोडा जाडसर असतो आणि जुना असतो, त्याच्यामुळे डोसे खूप छान होतात. तर तुम्हाला कोणतंही भांडं, वाटी, काहीही माप घेऊन तुम्ही ते घेऊ शकता. तर मी ही वाटी घेतलेली आहे. तर एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा असं पूर्ण वाटी भरून मी हे 3 वाटी तांदूळ घेणार आहे. एक वाटी टाकलेलं आहे मी पातेल्यामध्ये, ही दुसरी वाटी तांदूळ घालत आहे. तांदूळ आपण हे रेशनचे असल्यामुळे छान असे आपण ते स्वच्छ करून घ्यायचे. त्याच्यामध्ये माती किंवा काही खडा धोंडा असेल तो स्वच्छ करून आपण घ्यायचे, कारण खूप घाण असते रेशनच्या तांदूळमध्ये. आणि ही तिसरी वाटी, असे 3 वाटी मी हे तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे, ती देखील आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे. एक वाटी पोहे घ्यायचे आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. एक छोटा चमच मेथी दाणे घेतलेले आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर हे सगळं साहित्य आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 वेळा आपण धुवून घ्यायचं आहे. छान असं मी धुवून घेतलेलं आहे एकदम स्वच्छ. तर आपण आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर पूर्ण हे तांदूळ डाळ बुडली पाहिजे आणि वरती पाणी आलं पाहिजे, इतपत आपल्याला ते पाणी घालायचं आहे. आपण याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि 4 ते 5 तास छान भिजवून घ्यायचं आहे डाळ तांदूळ. आपण डाळ आणि तांदूळ जे भिजायला ठेवले होते ते छान आपलं भिजून झालेलं आहे. एक 5 तास मी भिजायला ठेवलं होतं. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. अगोदर पाणी घालायचं नाही, आपण थोडं थोडं आपल्याला लागेल तसं आपण पाणी घालायचं आहे. तर मी हे थोडंसं काढून घेते याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ, आणि आपण मिक्सरला छान असं बारीक वाटून घेऊया. मिक्सरला हे मी बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा ह्या प्रकारे छान असं ते बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण हे काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये. एक टोप घेतलेला आहे आपण, त्याच्यामध्ये हे सगळं बेटर काढून घ्यायचं आहे. आणि ह्या प्रकारे जे आहेत उरलेले तांदूळ आणि डाळ ते देखील वाटून घ्यायचं आहे. तर सगळे डाळ आणि तांदूळ मी छान मिक्सरला वाटून घेतलं ते एकदम बारीक असं. तर आपलं हे बारीक करून झालेलं आहे सगळं. आता हे पीठ आहे हे आपण चमचने 2 मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. तर बघा ह्या प्रकारे आपण ते पीठ छान फेटून घेऊया. पिठाची थिकनेस तुम्ही पाहू शकता, ह्या प्रकारे असली पाहिजे, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही, असं हे रिबीनसारखं फॉलिंग झालं पाहिजे. आणि हे छान 2 मिनटं आपण फेटून घेऊया.
असं आपण छान फेटून घेतलं ना पीठ, म्हणजे काय होतं, आपलं पीठ खूप छान असं आंबतं आणि छान असं ते फुगून येतं. म्हणून असं हे नक्की तुम्ही 2 मिनटं फेटून घ्या. आता पीठ आपलं छान मी 2 मिनटं फेटून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि हे गरम ठिकाणी असं आपल्याला उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे रात्रभर. म्हणजे समजा एक 8 ते 10 तास आपण हे ठेवून द्यायचं आहे. तर हे मी रात्री बनवलेलं आहे पीठ, आपण सकाळी बघूया. आता दुसऱ्या दिवशी आपण पीठ बघायचं आहे. बघा पीठ छान असं आपलं फुलून आलेलं आहे. हे बघा छान असं झालेलं आहे, त्याला जाळी देखील सुटलेली आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. तर हे पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मीठ आपण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला फेटायचं नाही आहे. तर हे छान आपण मिक्स करून घेऊया. गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला आहे, फ्राय पॅन. त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे ब्रशने. सगळीकडे आपण अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. तवा छान गरम झालेला आहे. तव्यावरती आपण पाणी घालायचं आहे आणि हे पाणी आपण कपड्याने पुसून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे तवा गरम जास्त झालेला असतो, तर पाणी घातलं म्हणजे त्याचं टेम्परेचर कमी होतं. ह्याच्यावरती आपण डोशाचं बेटर घालायचं आहे. तर हे मी 1.5 पळी बेटर घातलेलं आहे डोशाचं आणि हे आपण छान असं पसरून घ्यायचं आहे. एकदम पातळ असं पसरून घ्यायचं आपल्याला. आणि लो टू मीडियम गॅस करून आपण छान तो वरून खालून भाजून घ्यायचा आहे. वरून डोसा सुकला की आपण पुन्हा असं ब्रशने तेल लावायचं आहे आणि मीडियम टू लो गॅस करून छान असं आपण त्याचा कलर बदलेपर्यंत आपण एक साईडला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडला बघा कसं डोशाचा कलर बदललेला आहे, असा ब्राऊन असा कलर आलेला आहे आणि साईडनी पण त्याच्या कडा सुटू लागलेल्या आहेत. अशा हाताने देखील तुम्ही डोसा उचलू शकता. तर बघा किती छान असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. तर हा पेपर डोसा बघा असा रोल करून घ्यायचा आहे. तर छान आपला हा डोसा पेपर डोसा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्याचा रंग देखील बघा आणि एकदम असा कुरकुरीत आपला हा डोसा तयार झालेला आहे. आता हा मी काढून घेत आहे. तर एका प्लेटमध्ये हा मी डोसा काढून घेते. पुन्हा बेटर घालूया तव्यावरती. 1.5 पळी मी बेटर घालत आहे आणि हलक्या हाताने आपल्याला तो असं पसरून घ्यायचा एकदम पातळ.
आपल्याला एकदाच तेल लावून पाणी करून तवा करून घ्यायचा, नंतर केला नाही तरी चालेल. आणि ह्या प्रकारे असा हा पसरून घेतलेला आहे डोसा. तर दुसरा डोसा देखील तुम्ही पाहू शकता, बघा किती छान असा हा झालेला आहे. अगदी हाताने आपण काढू शकतो असा तो क्रिस्पी झालेला आहे. तर छान असा आपला डोसा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम कुरकुरीत असा बघा, आवाज पण बघा किती छान असा हा तयार झालेला आहे. तर तयार झालेला आहे आपला बघा डोसा, कुरकुरीत एकदम तयार झालेला तुम्ही पाहू शकता. तुम्ही चटणीबरोबर आणि बटाट्याच्या भाजीबरोबर खाऊ शकता, खूप छान असा लागतो. मी तुम्हाला दाखवते, हे बघा आवाज तुम्ही, एकदम असा कुरकुरीत आपला डोसा तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझ्या हे डोश्याची रेसिपी? तर आवडली असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.